Rashtraay Swaha.
savarkar आंनी हे सगळं सांगितलेलं आहे, पण ते त्यांनी सांगितलेलं न सांगता त्याच सिमिलर त्याच कालखंडातल्या अजून एका महापुरुषांनी हे सगळं सांगितलेलं आहे. त्यांच्या पुस्तकातले दोन गोष्टी सांगतो, म्हणजे तुम्हाला जिहाद कळेल आणि मग तुम्हाला वोट जिहाद कळेल. आणि त्या माणसाबद्दल, त्या महापुरुषाबद्दल बोलण्याची कुणाची पण हिंमत नाही. इस्लामच्या इस्लामिक डिक्शनरी नावाचं, आपल्यासारखे रामायण, महाभारत, वेद असे सगळे आपल्याकडे धार्मिक ग्रंथ आहेत, तसं त्यांच्याकडे पण कुराण आहे, हदीस आहे. तसं एक इस्लामिक डिक्शनरी म्हणून त्यांच्याकडे एक फार महत्त्वाचं पुस्तक आहे, एक ग्रंथ आहे. त्याच्यामध्ये जगाची विभागणी दोन भागात केली, दारुल इस्लाम आणि दारुल हरब. आपल्याला विचारलं देश किती जगात, तर आपण काय सांगतो, काहीतरी 250 वगैरे देश आहेत, है ना? किती आहेत? माझ्या मते 251 का 52 आहेत ना? कुणाला माहिती आहे का एक्झॅक्ट आकडा? हां, 198पेक्षा जास्त, 298. हां, आपण सांगतो ना असं. पण एखादा तुम्ही मुसलमानाला विचारा जगात देश किती आहेत, जगात देश नाही आहेत. जगाची विभागणी फक्त दोन भागात झालेली आहे, दारुल इस्लाम आणि दारुल हरब. ज्या भूमीवर मुसलमान राहतात, राज्यकर्ते पण मुसलमानच आहेत, तो भूभाग दारुल इस्लाम. राज्य मुसलमानांचं असलेला संपूर्ण विश्वातला जेवढा भाग आहे, म्हणजे जेवढे देश आहेत जिथं शासन मुसलमानांचं आहे, शरिया लॉ लागतो, तो भाग दारुल इस्लाम. आणि ज्या भूमीमध्ये मुसलमान राहतात, आता मुसलमान सगळीकडेच राहतात, पण शासन करते मुसलमान नाहीत, म्हणजे Russia, Bharat, France, America, Spain, China, तो भाग पृथ्वीवरचा दारुल हरब. या दारुल हरबचं रूपांतर दारुल इस्लाममध्ये करणं हे विश्वातल्या प्रत्येक मुसलमानाचं धार्मिक कर्तव्य आहे. अंतिम ध्येय एकच, विश्वाचं दारुल इस्लाम बनवायचं. मार्ग कुठलाही, सगळे मार्ग तुम्ही हे वापरू शकता, काही कुठल्याही मार्गाने. मग काय कुठल्या कुठल्या मार्गाने हा दारुल इस्लाम होऊ शकतो?
इस्लामची संख्या वाढवून. म्हणजे जे इस्लामिक नाही आहेत, जे ख्रिश्चन आहे, जे hindu आहे, जे यहुदी आहेत, त्या सगळ्यांचं काय करायचं? धर्मांतरण करायचं. आणि हे जेवढे मार्ग आहेत, दारुल हरबचं रूपांतर दारुल इस्लाममध्ये करण्याचे जेवढे जेवढे मार्ग आहेत त्या मार्गाला जिहाद म्हणतात. आणि त्या मार्गामध्ये जो भाग घेतो त्याला गाझी म्हणतात. आणि असा गाझी अल्लाला प्यारा असतो आणि त्याला जन्नत प्राप्त होते, असं इस्लामिक डिक्शनरीमध्ये त्यांच्या धर्मग्रंथांमध्ये शिकवलं जातं. आणि हे धर्म शिक्षण हे 2-2.5 वर्षाच्या मुलाला मदरशांमधून दिलं जातं. 2-2.5 वर्षाच्या पोराला काही कळत पण नसतं, तिथपासून त्याच्यावरती जगाचं दारुल इस्लाम बनवण्याचे संस्कार केले जातात. मग तो चांगल्या शाळेत जातो, डॉक्टर होतो, इंजिनियर होतो, CA होतो, चांगला शिकतो तो. पण ह्या सगळ्या शिक्षणाचा वापर कशासाठी करायचा आहे? दारुल हरबचं रूपांतर दारुल इस्लाममध्ये करणं. म्हणून जगातले सगळे मोठे टेररिस्ट हे अनपढ गवार नव्हते, उत्तम शिकलेले होते. म्हणजे खूप शिक्षणाचा, शिकले जर मुसलमान लोक खूप शिकले तर हे सगळं कमी होईल, तर ही पहिली तुम्ही डोक्यातनं काढून टाका. खूप शिक्षणाचा जे आपल्याकडे शिकवलं जातं, ज्याला आपण शिक्षण म्हणतो, ज्याला आपण डिग्र्या म्हणतो, इंजिनियर झाला, डॉक्टर झाला, CA झाला आणि काय झाला, आर्किटेक्चर झाला, व्हॉटेवर जे काही तो झाला, हे सगळं होण्याचा काही संबंध नाही याच्याशी. हे धार्मिक शिक्षण आहे. या धार्मिक शिक्षणातून एवढंच सांगितलेलं आहे की तुम्हाला प्रत्येकाला तुमचं योगदान द्यायचं आहे, तुमच्या खारीचा वाटा कशासाठी उचलायचा आहे? दारुल हरबचं रूपांतर दारुल इस्लाममध्ये करण्यासाठी. काय काय करू शकता तुम्ही? मग ते केलं, अकबरांनी केलं, औरंगजेबाने केलं, त्यांनी त्यांच्या जी कुवत होती त्याच्यानी केलं. तलवार आणि कुराण घेऊन आले, तलवार ठेवली, कुराणचा स्वीकार कर, इस्लाम हो नाही तर मरायला तयार हो. हजारो माणसं बाटवली, जगभर माणसं बाटवली. तुमची आस्था कशामध्ये आहे? रामामध्ये आहे. मग रामाचं मंदिरच उडवायचं कशासाठी? तुला मशीदच बांधायचे ना. मग बाबर जेव्हा आला, बाबराने जेव्हा मशीद बांधली, अकबराने मशिदी बांधल्या, ह्यांनी सगळ्यांनी आमची मंदिरं जी फोडली तोडली, एक साधा लॉजिकल प्रश्न आपल्या मनात येत नाही का? तेव्हाचा भारत किती होता? 82 दशलक्ष पर्व किलोमीटर. आणि आत्ता एवढी 140 करोड आपली संख्या होती का? नाही, एक 20-22 कोटी लोकं होती. म्हणजे आत्तापेक्षा डबल क्षेत्रफळ, भूभाग आणि संख्या 20-22 कोटी.
म्हणजे ओसाड जमिनीत जमिनी होत्या भारतात, कित्येक किलोमीटरच्या जमिनी ओसाड पडलेल्या होत्या. मग अयोध्येमध्ये माझा राम जिथे जन्माला आला त्याच्या बाजूला अशी कित्येक किलोमीटरची ओसाड जमीन असेल. मग बाबराला जर मशीदच बांधायची होती तर त्या ओसाड जमिनीवरती एक 5000 स्क्वेअर फीटची मशीद बांधली असती त्यांनी, का नाही बांधली? मथुरे माझ्या कृष्णाने जिथे जन्म घेतला त्याच्या बाजूला एवढी जमीन पडलेली आहे, तिथं बांध की तू. काशी विश्वेश्वराच्या मंदिरातच कशाला घुसायला पाहिजे? तेजो महलमध्येच घुसून त्याचा ताजमहल कशाला बनवायला पाहिजे? तू बांध की तुझं एक वेगळं काहीतरी, तू तुझं एक वेगळं अस्तित्व निर्माण कर. पैसा आहे, सत्ता आहे, 450 वर्ष हिंदुस्थानचा बादशाह आहेस तू, कामाला लाव माणसं, बांध तिथे सुंदर मशीद. म्हणजे राज्याचा प्रसार करणं आणि फक्त राज्य करणं एवढाच हेतू होता का? नाही. हेतू काय होता? हिंदू धर्म डिस्ट्रॉय करणं. आणि डिस्ट्रॉय करून रूपांतर कशात करायचं आहे? इस्लाममध्ये. म्हणजे फायनली जो धर्मात सांगितलंय दारुल हरबचं रूपांतर दारुल इस्लाममध्ये करणं, त्याच्यात त्यांनी मार्ग. मग आता देश स्वतंत्र झाला, नंतर सगळा काळ बदलला, मग आता काय करायचं? मग नवीन नवीन मार्ग शोधायला सुरुवात केली आणि त्याला आमच्या गुलाबाच्या फुलांनी आणि त्यांच्या पुढच्या सगळ्या पिढ्यांनी आंदण म्हणून वक्फ बोर्ड कायदा दिला, मुस्लिम पर्सनल लॉ दिला. आम्ही त्यांना आंदण दिलं, असं ताट वाढूनच दिलं, ये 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 वाट लाव आमची, वाट लाव.
Rashtrayswaha.